कोपरगावात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला धक्का बसला असून उपजिल्हाप्रमुख माजी नगरसेवक कैलास जाधव यांनी पदाचा राजीनामा दिलाय. अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख असलेले माजी नगरसेवक कैलास जाधव यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याचं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी रिक्षा टॅक्सी सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याबाबत अधिक असं की अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख माजी नगरसेवक कैलास जाधव हे गेल्या 40 वर्षांपासून शिवसैनिक असून त्यांनी शिवसेनेतील अनेक पदांवर काम केले आहे. शिवसेनेच्या माध्यमातून अनेक आंदोलनं केली. यात त्यांच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल होऊन त्यांना तुरुंगात देखील जाऊन तुरुंगवास भोगावा लागला होता. मात्र गेल्या काही वर्षांपासून उबाठा गटाच्या वरिष्ठांकडून दुर्लक्ष होत असल्यानं आणि प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी पदाचा आणि शिवसेना सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. तसेच यापुढे राजकारण विरहित समाजकारण आणि रिक्षा टॅक्सी संघटनेच्या हिताचं काम करणार असल्याचं जाहीर केलंय.
1984 साली आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिदोरी घेऊन मी शिवसेनेत प्रवेश केला. म्हणजे आमच्या संघटनेने शिवसेनेत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर शहरामध्ये एक शिवसैनिक म्हणून मी काम केलं. त्याच्यानंतर मला शहर प्रमुखाची जबाबदारी आली. शहर प्रमुख असताना माझी धर्मपत्नी दोन वेळेस जनतेमधून म्हणजे वार्डामधून दोन वेळेस निवडणूक लढली, निवडणुकीतून निवडून आली. तिसऱ्या वेळेस मला पक्षाने संधी दिली. बिपिनराव कोल्हे, आमदारताई आणि विकी भैया कोल्हे यांनी मला कोऑपचा चान्स दिला. तीन वेळेस मी नगरसेवक राहिलो. परंतु एकंदरीत ज्या ज्या वेळेस संघर्षामध्ये कायम आमची संघटना पुढं राहिली. 1993 साली ज्यावेळेस पाण्याची दंगल झाली त्यावेळेस जवळजवळ आमच्याजवळ 50 एकच्या पुढं पोरं महिना दीड महिना जेलमध्ये होते. म्हणजे या कोपरगावची सामाजिक बांधिलकी आणि धार्मिक बांधिलकी, सर्वधर्म धर्मसमभाव आणि माझ्याकडं जवळजवळ 40% मुस्लिम समाजाचे सभासद आहे. आम्ही कधी कोणाला जात विचारली नाही किंवा काय नाही. आम्ही एक हा मोठा परिवार आहे, अशा परिवाराच्या याच्याने आम्ही काम करत राहिलो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट का ज्यावेळेस हे काम करत असताना कायम मी फ्रंटला राहायचो. कायम फ्रंटला राहिल्यामुळे जवळजवळ 63 केसेस माझ्यावर झाल्या आंदोलनाच्या. 63 केसेसमधून मी इकून तिकून नील झालो. त्याच्यानंतर एका शिवसैनिकाची टपरी उचलली म्हणून आम्ही आंदोलन करायला गेलो. वास्तविक पाहता त्या आंदोलनामध्ये मी सोडवासडवीचं काम करत होतो. पण राजकारणाच्या दृष्टीने माझं 4 वाजता नाव टाकलं गेलं. शहर प्रमुख मी, व्हाईस योगेश बागुल, त्याच्यानंतर टपरीधारक फक्त एकटा आमच्या संघ होता, पण त्याच्या तिन्ही भावांचे नावं टाकले गेले. आम्ही 13 दिवस जेलमध्ये राहिलो. 13 दिवस जेलमध्ये राहिल्यानंतरही मी कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता शिवसेनेचं काम करत राहिलो. इतक्या समोरून इतक्या वेळेस इकडं प्रवेश करा, तिकडं प्रवेश करा अशा ऑफर आल्या मला, पण मी कधीच शिवसेनेचं एक प्रामाणिक म्हणून, शिवसैनिक म्हणूनच काम करत राहिलो. आज माझ्याकडं उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी आहे. मी उपजिल्हा प्रमुख आणि शिवसैनिकाचा सुद्धा राजीनामा उद्धव साहेबांना आणि अनिल देसाई साहेबांना पाठवलेला आहे. आपण पत्रकार बंधूंनी जी मला मदत केली, इथून पुढं रिक्षा संघटनेच्या सर्व सभासदांनी हा राजीनामा दिलेला आहे. याच्यामध्ये कोणी कोणाच्या मर्जीने नाही. जो आम्हाला रिक्षा युनियनच्या सभासदांना त्यांच्या शैक्षणिक, दवाखान्यात आणि बाकीच्या गोष्टीमध्ये मदत करल त्याच्या पाठीमागं रिक्षा संघटना आणि संस्थाची नाराजी आहे. आमचे पक्षश्रेष्ठींवर आहे, स्थानिक याच्यावर कोणावर नाराजी नाही. उलट मला गावातले लोक असतील, आमचे सहकारी असेल, त्यांनी सहकार्यच केलेलं आहे. त्याच्यामुळे स्थानिक इथं कोणाशी नाराजी नाही आणि ही पक्षश्रेष्ठींवर नाराजी आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.